पुणे महानगरपालिकेचे नवीन आयुक्त विकास देशमुख यांनी पत्रकारांशी कामाच्या पहिल्याच दिवशी संवाद साधला. कामाच्या पहिल्याच दिवशी पत्रकारांशी संवाद साधताना पुणे महानगरपालिकेचे आयुक्त विकास देशमुख यांनी पुण्याच्या विविध मुद्द्यांवर चर्चा केली. त्यावेळी पुण्यातील वाढता कचरा, कचऱ्याच्या विविध समस्या, कचरा निर्मूलन या गोष्टींवर त्यांनी जास्त भर दिला.
तातडीची उपाययोजना काय बा, आपली तातडीची उपाययोजनेच्या दृष्टीने त्यासाठी चर्चा चालू आहे, त्यांची बैठका चालू आहे. आणि आपल्याला 600 टन जो आहे तो हंजर प्रकल्पाचा, तो आता त्यांना तो निदान जरी 600 मेट्रिक टन चालू राहिला तरी तो आपला निदान त्याचं डेली रुटीन जो भाग आहे तो त्याच्यामध्ये पूर्ण करेल. आणि दुसरी गोष्ट, आता काही ठिकाणी शेतकऱ्यांना ट्रॅक्टरने देऊन आपण सकाळी ती पण चर्चा झाली की काही लोकांना आपण ओला कचरा उचलून देतो आहे, ट्रॅक्टरने उचलून त्यांना तो डम्पिंग करायला किंवा गाड्याला आपण देतोय, त्यांना परवानगी देतोय. काही ठिकाणी तो उचलून आपण नेण्याचे प्रयत्न करतोय. आज दिवसभर तो चर्चा चालूच आहे, सकाळी पाठक साहेबांशी पण या विषयावर चर्चा, पण तो वेळ फार कमी आहे. एका दिवसामध्ये काही इमिजिएटली काही असा प्रश्न एका मिनिटात सुटणारा हा विषय नाहीये, पण त्याचे प्रयत्न चालू आहेत. नाही, आता कसं आहे की शेवटी कोणताही आपला कचरा समोरच्या भागात टाकायचा म्हटल्यावर हे विरोध यापूर्वी पण आपला तो डेपो अनेक वर्षापासून आहे, गेले काही वर्षापासून हा सातत्यानं प्रश्न येतो आहे. त्यांचं म्हणणं आहे की प्रकल्पग्रस्तांना नोकरी तर टेम्पररी स्वरूपामध्ये त्यांना आपण तात्पुरतं महानगरपालिकेच्या सेवेमध्ये घेतलेलंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त आता गव्हर्नमेंटकडे तो प्रस्ताव पाठवलेला आहे. सामोपचारानं त्यांच्याशी चर्चा करून आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करूया. हा विषय क्लिष्ट झालेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. जे काही 10-12 जागांचं मी म्हटलो त्याची ही सगळी फिजिबिलिटी तपासूनच आपल्याला करावं लागेल. प्रश्न काही एका मिनिटात मिटणारा नाहीये. मलाही मान्य आहे की घनकचरा हा विषय आपल्याचकडे नाही तर अनेक शहरांमध्ये हा मोठा गंभीर इश्यू झालेला आहे. पण त्याच्यातून चर्चेतून मार्ग काढणं आणि शेवटी कचऱ्याचा प्रश्न सगळ्यात गंभीर इश्यू आहे. त्याच्यामध्ये मी I can understand की एक सकाळी चार्ज घेतल्यावर संध्याकाळपर्यंत प्रश्न मिटेल एवढा काय तो सोपा विषय नाहीये, पण डेफिनेटली त्याला माझी टॉप प्रायोरिटी, पहिल्या नंबरची प्रायोरिटी राहील, जेणेकरून त्याच्यात मार्ग कसा काढतील याचा आपण प्रयत्न करू. आणि त्याचप्रमाणे मी सांगितलं तसं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, भामा आसखेडची योजना आहे, मेट्रो प्रकल्प आहे, डेव्हलपमेंट प्लॅन गव्हर्नमेंटकडे सादर केलेला आहे, त्याच्यामध्ये आता राज्य शासनाकडून कमिटी नेमून त्याच्यावर पुढच्या काळामध्ये प्रक्रिया पुढे चालू होणार आहे. BRTचे इश्यू आहेत. आता हळूहळू सगळं समजून घेऊन त्याप्रमाणे मी कलेक्टर असल्यामुळं वरवर फक्त विषय माहिती आहेत, पण प्रत्यक्ष त्याचे डीपमध्ये जाऊन आता जे प्रत्यक्ष निर्णय घ्यावे लागतील त्याला काही कालावधी लागेल. इथंच होतो म्हणून विषय माहीत असला तरी तो फक्त माहितीपुरता विषय आहे, इथं येऊन त्याला निर्णय घेणं प्रक्रियेला काही कालावधी लागेल. त्यावेळेला ह्या 34 गावांमध्ये तुम्हाला आठवत असेल तर फक्त महानगरपालिका नाही तर आपल्याकडे शहरा जिल्ह्यामध्ये मोठे मोठे गावं झालेले आहेत, 10,000 20,000 लोकसंख्येचे, आणि विशेषतः या 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये महानगरपालिका, दोन्ही महानगरपालिकेच्या परिसरात 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये मोठे मोठे गावं डेव्हलप झालेले आहेत आणि नॅचरली त्यामुळे विशेषतः घनकचरा आणि सगळ्या सिविक कम्युनिटीवर त्याचा दबाव येतोय. त्यामुळे हे 34 गावं समाविष्ट करण्याचा प्रस्ताव आपण पाठवलेला आहे, ही गोष्ट खरी आहे. म्हणजे तिकडे असताना मी पाठवला, इकडे महानगरपालिकेने पण ठराव करून पाठवलेला आहे. परंतु त्यावेळेला आपण संपूर्ण जिल्ह्याचा एक कचऱ्याच्या दृष्टिकोनातूनचा एक पर्यावरण आराखडा तयार करण्यासाठी माझ्याकडे 2-3 मीटिंग झाल्या होत्या आणि त्या दृष्टीनं एका पर्टिक्युलर गावाला तो एक एक गावाला प्रत्येक ठिकाणी डेपो करणं आपल्याला शक्य होणार नाही, म्हणून काही गावांचे क्लस्टर तयार करून जागा आयडेंटिफाय करून तिथं कचऱ्याचे प्रक्रिया करण्याचे प्रोजेक्ट उभारायचे, अशा पद्धतीनं त्याचं जिल्हा परिषदेच्या मार्फतीनं संपूर्ण नियोजन करण्याचं काम आपण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये हे 34 गावं पण होते, काही जागा आयडेंटिफाय केलेले पण आहे आपण, तर ते प्रोसेसमध्ये आहे. आता ते जर आपल्याला इकडे समाविष्ट झाले तर तो मोठा इश्यू आपल्याला तो पहिल्या नंबरला हँडल करावा लागेल. पहिली गोष्ट पाण्याचा काटकसरीनं वापर हा भाग आहे. दुसरी गोष्ट भामा आसखेडचं प्रोजेक्ट आपला आपण येतोय, त्यामुळे तिकडून काही आपल्याला ॲडिशनल पाण्याचा वापर मिळणार आहे. आणि पाण्याच्या वापरलेल्या पाण्यावर प्रक्रिया करून आपण साधारणतः 6 TMC म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये मला वाटतं 4.5 TMC पर्यंत होणार आहे. तर त्यामुळं जर 6 TMC maximum म्हणजे हायेस्ट 6 TMC पाणी प्रक्रिया करून बेबी कॅनल मार्फत जर आपण शेतकऱ्यांना शेतीसाठी तर देऊ शकलो, जो प्रोजेक्ट आपला ऑलरेडी आहे, तर जे पाणी आपण आत्ता वापरतोय त्या पाण्याचे 1 किंवा 2 रोटेशन जर प्रक्रिया करून ते पाणी शेतकऱ्यांना आपल्याला देता आलं तर तेवढं अतिरिक्त पाणी आपल्याला इकडं आपल्याला वापरायला त्याच्यामुळे संधी होईल. म्हणजे 3 गोष्टी, याच्यात काही वाद नाही की पाणी काटकसर सफिशियंट पाणी सगळ्या नागरिकांना मिळालं पाहिजे, पण त्याच्यामध्ये काटकसर करून वापर करणं, इतर काही शहरातले काही सोर्स असतील फक्त पिण्याच्या पाण्याच्या व्यतिरिक्त वापरण्याचे तर ते सोर्स शोधून काढणं, जसे बोर आहेत, इतर काही ऐतिहासिक आपले काही तलाव असतील त्याच्यातलं वापरण्यासाठी पाणी वापरणं हा एक भाग, भामा आसखेडचं पाण्याचा वापर करणं, आणि तिसरा भाग म्हणजे WTP म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लांट जो आपला आहे त्या पाण्याचा वापर करून ते पाणी जर आपण खाली शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं तर तो मेळ आपल्याला घेता येऊ शकतो. आणि पण नॅचरली त्याच्यामध्ये काटकसरी बरोबर जे काही पाण्याचे लिकेजेस असतील, पाण्याचा वापर काही ठिकाणी लिकेजेस असतील तर ते लिकेजेस सुद्धा आपल्याला थांबवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. कोणत्याही पद्धतीमध्ये अतिक्रमणांना कोणत्याही पद्धतीचं प्रोटेक्शन नाही. अतिक्रमण जे असतील त्याच्यावर शक्य तेवढी कडक कारवाई केली जाईल, नियमाप्रमाणे कारवाई केली जाईल. कोणत्याही पद्धतीमध्ये अतिक्रमणांच्या बाबतीमध्ये जे अतिक्रमण काढण्याचं, दूर करण्याचं धोरण आहे ते कडक पद्धतीनं त्याची अंमलबजावणी केली जाईल. आपल्याला माहिती आहे की तिकडं कलेक्टर असताना गोष्ट खरी आहे की इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, मशिनरी नाही, मॅनपॉवर स्वतंत्र नाही, तरीसुद्धा आपण त्या भागामध्ये त्या काळामध्ये मी हजर झाल्यानंतर पहिल्या 3 महिन्यामध्ये आंबेगाव आणि त्या कात्रजच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण महानगरपालिकेचीच मदत घेऊन, काही खाजगी मशिनरी घेऊन आपण 24 इमारती त्यावेळेला आपण जमीनदोस्त केल्या होत्या. त्याचबरोबर बँगलोर हायवे, सोलापूर हायवे, शिरूरमधले अतिक्रमण, तळेगाव दाभाडीतले अतिक्रमण ही त्या काळामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण काढली होती. पण महानगरपालिकेकडे मात्र त्याचे परमनंट इन्फ्रास्ट्रक्चर आहे. अर्थात आता इतर ठिकाणी सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर देण्याचं कॅबिनेट समोर जे 3 मॅन कमिटीचा रिपोर्ट गेलेला आहे त्यामुळे तिकडेही उपलब्ध होईल आता स्टाफ आणि मशिनरी, परंतु महानगरपालिकेकडे ही मशिनरी आणि स्टाफ उपलब्ध आहे, त्याचा योग्य प्रकारे वापर करून अतिक्रमणांच्या बाबतीमध्ये मवाळ धोरण स्वीकारलं जाणार नाही. आज मी महापालिका आयुक्त पदाचा कार्यभार घेतला आणि आल्यानंतर आपले माजी म्युनिसिपल कमिशनर पाठक साहेब आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा घनकचरा व्यवस्थापनाचा विषय मोठा क्लिष्ट झालेला आहे आणि त्यामुळं ह्या महत्त्वाच्या विषयांमध्ये विशेषतः पुणे शहर स्वच्छ सुंदर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून हे काही जे काही उपाययोजना करणं, जे काही प्रोजेक्ट आपल्याकडे जे आहेत, विशेषतः मी सांगितलं त्याप्रमाणे मेट्रो आहे, घनकचरा व्यवस्थापन आहे, हे प्रोजेक्ट मार्गी लावण्याच्या दृष्टीनं आपला निश्चितपणानं प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या कामकाजामध्ये पारदर्शकता आणि गतिमानता आणण्याच्या दृष्टीनं आपला प्रयत्न राहील. महापालिका हद्दीतल्या बेकायदेशीर बांधकामांच्या बाबतीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये बेकायदेशीर बांधकामांच्या बाबतीमध्ये कारवाई केली जाईल आणि लवकरच त्याच्यामध्ये अशा प्रकारचे अतिक्रमणं किती सुरू आहेत, किती आहेत याचा स्वतंत्र बैठक घेऊन आढावा घेऊन अतिक्रमणांच्या बाबतीमध्ये कडक धोरण स्वीकारलं जाईल. निश्चितपणानं ते मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करू. मला आशावाद आहे की हे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करू.